सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेने संपवलं जीवन. माहेरच्यांनी सासरमध्ये दारासमोर दिली अग्नी. ज्या घरी आपली पोर नांदायला पाठवली होती त्यांच्याच दारसमोर माहेरच्यांनी अग्नी दिला. बावीस वर्षीय विवाहितेने टोकाचा निर्णय का घेतला? नाशिकमधील घटना नेमकी काय, जाणून घ्या. बावीस वर्षीय विवाहितेने सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या. नाशिक जिल्ह्यामधील चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबळी येथे एका बावीस वर्षीय विवाहितेने सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. मोहिनी चंद्रकांत अहिरे, वय बावीस, असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव आहे. संतप्त झालेल्या नातेवाईकांनी मोहिनीच्या सासरी पोहोचून तिच्या सासरच्यांच्या घरासमोरच मृत मोहिनीवर अंत्यसंस्कार करत तिची चिता पेटवून दिली. या प्रकरणी चांदवड पोलीस ठाण्यात मयत मोहिनी हिच्या सासरच्या लोकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. मोहिनीने का टोकाचा निर्णय घेतला? नाशिकच्या चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबळी येथे मोहिनी चंद्रकांत आहिरे हिला तिच्या सासरच्या लोकांकडून गाडी व मोबाईल फोन तुझ्या माहेरच्यांनी दिला नाही, लग्नात काही दिले नाही, घरून पैसे घेऊन ये अशी वारंवार मागणी करत तिला मारहाण, शिवीगाळ करण्यात येत होता. सासरच्यांकडून वारंवार होणाऱ्या या जाचाला कंटाळून अखेर मोहिनी चंद्रकांत आहिरे या विवाहितेने टोकाचे पाऊल उचलून गळफास घेत आत्महत्या केली. सासरच्या घरासमोर तिची चिता रचत तिचा अंत्यविधी. घटनेची माहिती मिळताच मोहिनीच्या माहेरच्या लोकांनी पिंपळगाव धाबळी येथे पोहोचून सासरच्यांना याबाबत जाब विचारत संतप्त नातेवाईकांनी मोहिनीच्या सासरच्या घरासमोर तिची चिता रचत तिचा अंत्यविधी केला. मृत मोहिनीला अग्नी देताच तिच्या नातेवाईकांनी मोठा हंबरडा फोडला होता. पोटच्या मुलीवर अशी वेळ येईल, तिचा अंत्यसंस्कार देखील अशा स्वरूपात होईल अस विचार देखील मृत मोहिनीच्या नातेवाईकांनी केला नसेल. त्यामुळे मोहिनीच्या अशा प्रकारच्या मृत्यूने तिच्या घरच्यांचे डोळे पाणावले होते.
पतीसह सासरच्या सहा जणांविरोधात गुन्हा दाखल. घटनेची माहिती मिळाल्यानंतर मोठ्या संख्येने मोहिनीचे नातेवाईक तिच्या सासरी दाखल झाले होते. तिच्या नातेवाईकांनी उचलल्या या पावलामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी चांदवड पोलिसात मोहिनी हिच्या पतीसह सासरच्या सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून चांदवड पोलीस अधिक तपास करीत आहे. देशाला दिशा देणाऱ्या महाराष्ट्र राज्यात अद्याप देखील अशा घटना घडत असल्याने हे दुर्दैव म्हणावे लागेल. अद्याप देखील काही ठिकाणी नागरिकांच्या विचारांमध्ये परिवर्तनाचे बीज रोवण्याची गरज आहे, हे मात्र या घटनेकडे पाहता लक्षात येते. कडक कायदा करण्याची गरज. एकीकडे सरकार बेटी बचाव बेटी पढावचा नारा दिला जात असताना दुसरीकडे मात्र अशा घटना अद्यापसुद्धा पुरोगामी महाराष्ट्रात समोर येत असल्याने अशा घटनांना आळा बसवा यासाठी आणखी कडक कायदा करण्याची गरज आहे.